आणि त्या संदर्भात त्यांच्यावर तुमच्या मार्फत शासनाला आम्ही निवेदन हे करतोय की त्यांच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, पण त्याबरोबर अट्रॉसिटी अंतर्गत आणि विनयभंगाचे देखील कायदे करून त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. कारण हे प्रकरण इतकं गंभीर आहे की तुम्ही एकीकडे शासन जर महिलांना म्हणजे लाडकी बहीण म्हणून जर करत असेल आणि त्यात मीडियामधल्या माध्यमातल्या जर महिलांची जर नीट बूज राखत नसेल तर दुटप्पी ही भूमिका शासनाची किंवा इथं दिसून येते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ह्या प्रकार ह्याचं गांभीर्य संपूर्ण लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीत तातडीने ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण जे काही काल प्रकार घडला तो घडला तो दिरंगाईमुळे घडला आणि आज परत जर तुम्ही जर दिरंगाई करणार असाल तर ह्याचा उद्रेक खूप मोठ्या प्रमाणावर होईल. आणि जर माध्यम आज म्हणजे आम्हाला रस्त्यावरती यायची वेळ कधी येत नाही, म्हणजे आम्ही येण्याचा टाळत असतो, पण जर तुम्ही जर रस्त्यावरच येणार असाल तर मग मात्र ह्याचे परिणाम खूप मोठे आणि खूप मोठ्या स्वरूपात अतिशय गंभीर होतील. त्याची दखल म्हणजे शासनाने घेतली पाहिजे असं म्हणजे तुम्हाला पण आम्ही करतो आणि आमच्या भावना तुम्ही शासनापर्यंत पोहोचवाया अशी विनंती करतो.
मी गोविंद वाकडे, न्यूज 18 लोकमतचा प्रतिनिधी जे आहे, ज्येष्ठ पत्रकार नाना कांबळे पवना समाचारचे संपादक आहेत, बापू गोरे ज्येष्ठ पत्रकार, PCBचे संपादक अविनाश चिलेकर आहेत, ते आहेत पुढारीचे आपले इथले प्रतिनिधी, पुढारी न्यूज चॅनलचे सचिनजी चपळगावकर, नितीन शिंदे आमच्या संघटनेचे आहेत, विशालजी जाधव, परागजी हे लोकमतचे, NDTV मराठीचे पत्रकार प्रतिनिधी. मोस्ट ऑफ सगळ्या संघटना आणि पत्रकार, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक न्यूज 18 न्यूज चॅनलचे सगळे प्रतिनिधी इथे मिळून आले. आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आता तुम्ही कसं आहे की संवैधानिक पद आहे, त्यामुळे इथे आम्हाला काही बोलता येत नाही, पण ह्या सगळ्या भावना तुम्ही आमच्या तिकडे पोहोचवणं गरजेचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर तुम्ही सतर्क राहणं किंवा आपल्या कार्यालयानं सतर्क राहणं अपेक्षित आहे. या आपल्या त्या अनुषंगाने इथे जी यंत्रणा आहे त्यांना देखील तुम्ही सूचित करा की पुढच्या काळामध्ये या शहरातल्या पत्रकारांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि अशा पद्धतीचे वक्तव्य येत असतील तर ते खपवून घेतले जाणार. त्यामुळे आमच्या भावनांचा आदर करा. महिला पत्रकार अध्यक्ष आहेत तेही कळाले.
हे फार निंदाजनक, खेदजनक आणि या भारतातल्या राजकारण्यांचे जाणीवा बोथट झाल्यात की काय, या राजकारण्यांचे डोके कुठं गहाण ठेवलेत की काय, अशा पद्धतीचं महिलांबद्दल असतील किंवा ज्या मुली असतील त्या इथं सुरक्षित दिसत नाहीत. पत्रकार या ठिकाणी महिला पत्रकार सुरक्षित नाहीत. कुठल्याही भाषा जर वापरल्या जात असेल तर राजकारण्यांनी वेळीच याचा धडा घ्यावा आणि अशा राजकारणी, नालायक राजकारण्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्या त्या पक्षाच्या प्रमुखांनी त्यावर कारवाई केली पाहिजे, कारण की ही घटना या महाराष्ट्राला या पुरोगामी महाराष्ट्राला, या महामानवांचे जे महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला काडीमा फासणारी अशी घटना आहे. हा लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर या शहरामध्ये आम्ही सुद्धा पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी त्यांना समर्थन देण्यासाठी आलो आहे की ही घटना आहे, त्या घटनेचा निषेध या ठिकाणी आम्ही करतोय. तरीसुद्धा पक्ष म्हणून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं येत्या 2 ते 3 दिवसात मोर्चाचं, फार मोठ्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं जाईल. आमचे सर्व या शहरातले सर्व कार्यकर्त्यांशी लवकरात लवकर बोलून त्या पद्धतीनं मोर्चा या ठिकाणी काढला जाईल. त्याच्या आधी सरकारने ही लाडकी बहिणीचं जे काही त्यांनी आगडूम वाजवलेलं आहे त्यापेक्षा या ठिकाणी लाडकी बहीण सुरक्षा योजना लवकरात लवकर लाभावी आणि या महिलांना, या लहान मुलींना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं.
यांना बातमी कव्हर करत असताना तिथले माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अतिशय अर्वाच्य शब्दात, अतिशय घाणेरड्या शब्दात खालच्या पातळीला जाऊन जे काही त्यांची मानहानी केली, त्यांचा विनयभंग केला, त्या संदर्भामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि त्यांना पत्रकार संरक्षण हल्ला कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अटक करून अतिशय कडक कारवाई त्यांच्यावरती केली जावी या मागण्यासाठी शहरातील सगळे पत्रकार आज आपण इथं जमलेलो आहोत.
खरं तर हा आजचा जे काही प्रसंग घडलेला आहे आपल्या भगिनीसोबत ती केवळ एक नांदी आहे. या आधी सुद्धा अण्णा ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्याचं वार्तांकन करायला गेलेल्या पत्रकारांना असे अनुभव आलेले आहेत आणि हे सरकारचं अपयश आहे की जो चौथा स्तंभ आहे त्याला अशा पद्धतीने त्याची गळचेपी केली जाते. अशा घटनांचं, ज्या घटनामुळे सरकार अडचणीत येतं अशा घटनांचं वार्तांकन दिलं जाऊ देत नाही आणि त्यामुळे हे कुठेतरी पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रकार आहे आणि ही नांदी आहे की यापुढे पत्रकारांची अशी गळचेपी होत राहील. मात्र हे खपवून घेतलं जाणार नाही आणि हे दाखवून देण्यासाठी म्हणून आज आपण एकत्र इथं आलोय. प्रशासनाला आपण या पद्धतीनं निवेदन दिलं, परंतु ज्या भगिनीच्या सोबत तिला अशा पद्धतीनं बोलल्या गेलं तिच्या यातना आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे पत्रकार संरक्षण यापुढे अतिशय महत्त्वाचं आहे. पुढील काळात निवडणुका आहे आणि याचं उत्तर अर्थातच आत्ताच्या राज्य सरकारला द्यावं लागणार आहे की पत्रकार, महिला पत्रकार ह्या राज्यामध्ये सुरक्षित आहेत किंवा नाही. बदलापूरची जी घटना आहे त्यानंतर नाशिक असेल, अकोला असेल, अनेक ठिकाणच्या घटना अशा पुढे येत आहेत आणि त्यामुळे अशा घटना वारंवार घडत असतील तर असा गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना अतिशय कठोर जन्म अगदी त्याच्या पुढचे जाऊन फाशीची शिक्षा दिली जावी अशा आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत आणि ह्या भावना पोहोचवण्यासाठी त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान राखा हे इशारा देण्यासाठी म्हणून आज आपण इथे जमलोय.
आदरणीय अविनाशजी चिलेकर सर, रणजित जाधव TV9चे, त्याचबरोबर सचिनजी चपळगावकर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नाना कांबळे, बापूजी गोरे, फोटोग्राफर असोसिएशन सचिनजी फुलसुंदर असतील, त्याचबरोबर महिला पत्रकार, ह्या सगळे जे संघटनाचे विविध इथं पदाधिकारी आहेत, मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपण एवढ्या संख्येने दिसत असलो तरी आपल्या भावना खूप जास्त तीव्र आहेत. हे आपल्या शहरात किंवा राज्यात कधी यापुढे होऊ नये यासाठी आपण एकत्र येणं आवश्यक आहे आणि तीच ताकद महत्त्वाची आहे. पुढील काळात आपण एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि हा संदेश, या इशारा समजून खरं तर शासनानं यापुढे उत्तर द्यावं की या पुढच्या काळात आणि इथून पुढे देखील या राज्यातला पत्रकार सुरक्षित आहे का नाही, एवढंच आपल्याला इथे येऊन सांगायचं होतं. आणि